महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण शहरात शाळेच्या बाजूला चालू असलेले ऑनलाईन जुगाराबद्दल निर्भीड शोध माध्यमातून बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. बातमीची दखल घेत सेंट मेरी स्कूल परिसरातील स्किल गेमच्या नावाने चालू असलेला ऑनलाईन जुगार बंद करण्यात आला आहे. या जुगारामुळे शाळकरी मुलांवर होणारे परिणाम थांबल्याने पालकवर्ग समाधान व्यक्त करीत असून प्रशासनाचे आभार व्यक्त करीत आहेत. उरण रेल्वे स्थानकातील शौचालयात अत्यंत घाण झाल्याची बाब संबंधित रेल्वे अधिकारी यांच्या निदर्शनात आणून सुद्धा रेल्वे प्रशासन नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीत गांभीर्य नसल्याचे समोर येत आहे. याबाबत रेल्वे प्रशासनाने सफाई कामगारांचे पगार द्यावे, जेणेकरून अत्यावश्यक असलेले साफसफाईचे काम चालू होईल. अन्यथा याबाबत रेल्वे प्रशासनाच्या विरोधात नागरिक नाराजी व्यक्त करीत असून आंदोलनाचा इशारा देण्यात येत आहे. अखिल भारतीय किसान सभा अंतर्गत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कमिटीतर्फे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास माननीय दिबा पाटील साहेबांचे नाव देण्यासाठी व नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळातील प्रकल्प बाधितांच्या प्रलंबित मागणीसाठी 1 जुलै रोजी मंत्रालयावर मोर्चा काढण्यात आला. कल्याण तालुका बुद्धिबळ संस्था आणि ठाणे जिल्हा चेस असोसिएशन आयोजित तिसरी राज्यस्तरीय रॅपिड चेस स्पर्धेत उरणमधील आराध्या विनेश पुरव हिने बुद्धिबळाच्या 6 पैकी 6 स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवले आहे. आराध्याच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. उरण तालुक्यातील मोठी जुई गावाचे 400 वर्षापासून ओळख असणारे पिंपळाचे झाड कोसळले. गावासह प्रवेश करते वेळेस हे झाड विस्तारले होते. या झाडाच्या छायेत पिढ्यानुपिढ्या ग्रामस्थांच्या आठवणी हरपल्याची भावना ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक रामनाथ सखाराम गायकवाड यांच्या वयाचे 92व्या वर्षी दिनांक 2 जुलै 2024 रोजी निधन झाले. त्यांचे उत्तरकार्यविधी 14 जुलै 2024 रोजी राहत्या घरी कोटनाका आनंदी हॉटेलच्या बाजूला प्रवीण इंजिनियर वर्क्स येथे होणार आहे. उरण तालुक्यातील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक रामनाथ गायकवाड यांच्या जाण्याने उरण तालुक्यातून दुःख व्यक्त होत असून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.